नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहत आहात bhimprahar news marathi. Shrirampur शहरातील नवी दिल्ली परिसरात झालेल्या स्फोट प्रकरणाला आता नवे वळण मिळाले असून या घटनेप्रकरणी महिलेविरुद्ध shrirampur शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 दिवसापूर्वी शहरातील वार्ड क्रमांक 2 मधील नवी दिल्ली भागात भंगार फोडत असताना अचानक स्फोट झाला होता. या स्फोटात सुनीता नावाची महिला गंभीर जखमी झाली होती, तसेच इतर 2 जण किरकोळ जखमी झाले होते. या घटनेमुळे परिसरात मोठी घबराट पसरली होती. या घटनेनंतर shrirampur शहर पोलिसांनी तपास सुरू केला असून प्राथमिक तपासात धोकादायक वस्तू निष्काळजीपणे हाताळल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळ सील करून फॉरेन्सिक पथकाच्या मदतीने स्फोटाचे अवशेष ताब्यात घेतले आहेत. हा स्फोट सामान्य भंगारामुळे झाला की काहीतरी अधिक धोकादायक वस्तूमुळे हे फॉरेन्सिक अहवालानंतर स्पष्ट होणार आहे. दरम्यान जखमी महिला सध्या रुग्णालयात उपचार घेत असून तिची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. एकीकडे उपचार सुरू असताना दुसरीकडे कायद्यानुसार तपासाची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेनंतर धोकादायक भंगार गोळा करणे आणि घरात फोडण्याबाबत पोलीस व प्रशासनाने नागरिकांना सावधगिरीचा इशारा दिला आहे. हा स्फोट अपघात होता की निष्काळजीपणा याचा अंतिम निर्णय तपास आणि फॉरेन्सिक अहवालानंतरच होणार आहे. या प्रकरणातील प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा bhimprahar news marathi.
बातम्या पाहण्यासाठी bhimprahar news marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.